सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला निवडणूक स्टंटबाजी असे संबोधले होते. त्याचा भाजप आमदार राम सातपुते यांनी समाचार घेताना प्रणिती शिंदेवर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. महिलांचे उत्थान झाले पाहिजे, महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, हे खासदार प्रणिती शिंदे यांच्या डोळ्यात खुपत आहेत, असा आरोप राम सातपुते यांनी केला आहे. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आमदार राम सातपुते सोलापूरमध्ये आले होते. त्यावेळी लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या प्रणिती शिंदेंचा खरपूस शब्दात समाचार घेतला. गरिबांच्या घरात दोन रुपये जात आहेत, हे काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे. विद्यमान खासदारांनी खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी एकतरी पत्र दिले का? सोलापूरसाठी विकास कामासाठी त्यांनी काय केले हे सांगावे. मी निवडणुकीत मनाचं काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे. मात्र जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकारला आहे. त्यामुळे स्टंटबाजी कोण करतंय हे सोलापूरकरांना चांगलंच माहीत आहे. सोलापूरकर या स्टंटबाजीचा हिशेब नक्की ठेवतील, असा इशारा राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांना दिला आहे. लाडकी बहीण योजनेतून एका एका मतदारसंघात पन्नास ते साठ महिलांच्या खात्यावर थेट पैसे गेले आहेत. सामान्य जनतेच्या खात्यावर पैसे गेले नाहीत पाहिजे ही त्यांची भूमिका असते, असा आरोपही त्यांनी प्रणिती शिंदे यांवर केला आहे. राम सातपुते म्हणाले, बदलापूरसारख्या घटनेचा निषेध झाला पाहिजे. असे कृत्य करणाऱ्या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. सरकारने कारवाई केलेली असून आरोपीला अटकही करण्यात आली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाणार आहे. मला विश्वास आहे की ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना फासावर लटकवण्यासाठी सरकार शांत बसणार नाही. सोलापूरकरांना चांगली दहीहंडी उत्सव साजरी करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे हार्दिक अभिनंदन करतो. दहीहंडी हा सर्व समाजाचा एकोपा दाखवणारा आणि एकता आणणारा सण आहे, असे राम सातपुते म्हणाले.